दादा नमस्कार नमस्कार दादा आज आपला काशीना गुलाल घेऊन घरी आलाय काय सांग का काशीनी सर्वात मोठी दिनदोड खेळलेली आज जी दोन नंबरमध्ये आज जी गाडी पळत होती आज म्हणजे त्याच्यामध्ये आज आपली गाडी बिन झालेली आहे कारण का दोन अडीच महिन्यापासून बैलाला खरतुग आजार झाला होता मुंबईला आपल्या खरतुक बोलतात आणि घाटावर लाल बोलतात खरतुग आजार असा आहे की बैलांना वर्षानुवर्ष जातात पण माझ्या दोन्ही बैलांनी वर्ष न घेता दोन महिन्यामध्ये दोन्ही बैल कव्हर होऊन आज काशीनी सर्वात अशी केली याचा सर्वात मोठा आनंद आमच्या पूर्ण राऊत फॅमिलीला दिसत नव्हतं मैदानामध्ये आणि कुठं ना, ना कुठं आज काशीने दाखवून दिलं ते काशीनी आमची इज्जत ठेवलेली आहे खरं म्हणजे आज अड्ड्यात आम्ही गेलो सर्व आमचं टीम आमची पूर्ण राऊत कुटुंब सर्व आज अड्यात गेल्यानंतर लोकांना समजलं काय आज राऊत कुटुंब आलाय सर्व आले आकाशेड आलाय तर बैल शंभर टक्के नक्की असणार कारण का बैल मध्ये ठेवलेला कोपऱ्यामध्ये लपून ठेवलेलं म्हणजे त्याच्यामुळे लोकांना समजत बैल असणार मला बऱ्याच जणांनी विचारला त्यांना मी नाही नाही सांगितलं पण त्यांना माहिती बैल आहे त्यानंतर आपले काशीचा आणि युगीचा दोघांचा आम्ही दोन दिवसापूर्वीच पैरा केला होता अं पैरा केल्यानंतर आपण नाव सुद्धा दिलेलं अर्ध्या गोंड्यावर त्यानंतर दुसऱ्यावाल्यांचं नाव आल्यानंतर आपण त्यांच्यावर लगेच नाव फिरवलं मैत्री पुरुष शरद झाली ते सुद्धा चांगले नक्कीच ना आज योगी म्हटलं तर मुंबई मध्ये एक खूप चर्चेत नाव आहे आणि आपला काशी यांनी खूप मोठा काल गाजवलाय आणि कुठं ना कुठं मागच्या एक दोन महिन्या नंतर दिसलंय आपल्याला पुन्हा पलताना तर नक्की कसं काय हा तुम्ही नियोजन केला योगी हा सध्याला भिंजौर मधला सर्वात भारी बैल आहे एक मध्ये पळणारा बैल योगी आणि आज आपला बैल हा तीनच शर्यत तीन दोन रेसल केल्यात आणि एक शर्यत झाली आज डायरेक्ट एवढा मोठा बैल मला दिला ही सर्वात मोठी गोष्ट आहे कारण का बैलगड्या क्षेत्रामध्ये माणूस मोठा ऊन चालत नाही त्याचा बैल पाळायला लागतो आणि आज आपला माझ्या दोस्तीच्या खातीर तेही माझे चांगले मित्र आहेत बंटी कोंडीलकर असू दे पंढरी भोईर असू दे संदेश भोईर असू दे माझा मित्र जिवाळ्याचा त्यांनी मला कुठल्याही गोष्टी बैलाला बैल न देऊन मला स्वतःला बैल दिलेला आहे त्याचा मला सार्थ त्यांच्यासाठी अभिमान नक्कीच ना म्हणजे एक आठवणी शर्यत आणि आजचा दिवस राहील आठवणीचा म्हणजे खूप असा आनंद झाला काशीला ना खूप प्रेम भेटतोय आणि कुठं ना कुठं कुड़ो काशीला लोक मिस करत होते आणि कुठं ना कुठं तुम्हाला पण पहिले काशीला कारण काशी मुळ आम्ही आहेत कारण का बैल पळाला तर मालक पळतो काशी हा सर्वात जिद्दीवान बैल आहे माझा बैल आहे म्हणून मी त्याच्या गर्व नाही सांगत पण खरंच मला त्याच्यावर गर्व आहे की त्याला एकदा त्याच्या अंगावर झुकाड जर ठेवला तर त्याला त्या त्याला काहीच समजत नाही त्याच्या पायाची एवढी मोठी दुखापत असू दे त्याला काही कुठली इजा असू दे त्याला माहिती आहे आपल्याला शरद जिथंय आणि राऊत कुटुंबासाठी हे त्याला माहित असत त्याच्यामुळे तो शरद जिंकल्याशिवाय नाही मागच्या काही महिन्यात ना आपण भरपूर सारी मेहनत घेतली होती त्याच्यासाठी त्याच्यासाठी मागच्या काय नाही त्याच्यासाठी दीड वर्ष झाली असतील कारण का त्याला सर्वात मोठी पायाची इंजुरी झाली होती कारण मागच्या वर्षी कोळा मैदानामध्ये त्याने एक नंबर केला होता एक नंबर केल्यानंतर रात्री फायनल झाल्यामुळे त्याला अंधारामध्ये तो धडकला होता धडकल्यामुळे त्याच्या पुढच्या पायामध्ये क्रॅक गेलेला क्रॅक गेल्यामुळे त्या बैल आपल्याला कमी कमी एक ला ला। ते दीड वर्ष हा थांबायला लागलेला त्याच्यानंतर बैलाला अशी बरेचशी अशी ट्रीटमेंट करून आज तुम्ही बघतील कर्नाटक पर्यंत बैल नेला कारण का बैल हा पळालाच पाहिजे कारण का आमच्या त्याच्यावर अफाट जीव आहे तो पळाला नसता त्याच्या स्वतःच्या बाहेर उभा राहू शकतो त्याच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी मेहनत करत होतो कारण का त्याला जी इजा होत होती आम्हाला अतिशय आमच्या घराला खूप दुःख होत होत माझ्या घराला असू दे माझ्या कराडला पण माझं स्वतः ते पण माझं घरच आहे हर्षल पोळ असेल अक्षय पोळ असेल कुलदीप पवार असेल संपूर्ण टीम असेल तेही सुद्धा माझ्या घरातले त्यांची पण आपण मेहनत आहे काशीसाठी आणि सर्वात पहिले काशी जो उभा झालेला आहे माझा भाऊ हर्षल पोळ ह्याच्या माध्यमातून काशी यांनी त्याची सर्वात मेहनत त्याची आहे त्यांनी हा बैल घडवलेला आहे आता सध्याला कारण का बैलाला खूप मोठी इंजुरी होती त्यांनी सर्व हे करून बैल आज पूर्वतत्व पूर्वतत्वात उभा नक्कीच ना आपल्याला आज खूप सारे इथे काम बघावं लागतात याच्यातून आपण या क्षेत्रासाठी कसा टाइम काढतो आमचे दोनच एक राजकारण आहे आणि एक सर्व आमचा बिझनेस आहे एवढं सर्व सगळं बघून शर्यती करायला लागतो कारण का आज बघता राजकारणामध्ये माझी आई स्वतः नगराध्यक्ष आहे आमच्या घरात दोन नगरसेवक आहेत एवढा मोठा कुटुंब आहे कमीत कमी दोनशे माणसांचा आमचा कुटुंब आहे आणि बिझनेस असतील आमचे सर्व ते सर्व सांभाळून या गोष्टी करायला लागतात पण ज्या टायमाला या बैलांना जेवढी दुखापत झाली माझ्या काशी आणि सुंदरला त्या टायमाला आम्ही कुठलीही कामाची पर्वा न करता मी पूर्ण दिवस आम्ही या बैलांना वेळ दिलेला आहे दोन महिने माझ्या बैलांना वेळ दिलेला आहे मी कुठल्याही कामाला कुठल्याही कामाकडे लक्ष न देता राजकारणाकडे पण सुद्धा लक्ष न देता पूर्ण आम्ही बैलांवर मेहनत केलेली आपला काशी आणि सुंदरना मुंबई असो किंवा महाराष्ट्र असो नक्कीच एक राऊत परिवारासाठी धावतात ते आ, काशी बोलायला गेलो तर काशी आणि सुंदर हे राऊत परवीरचे दोन सदस्य आहेत कारण एक साईडला काशी असेल आणि एक साईडला माझ्या सुंदर असेल हे दोन्ही माझ्या मनातली बैल आहेत आज मुंबईला ना भरपूर दिवसातून काशी दिसला आणि लोकांना एक अपेक्षा होती काशी यावा आणि आज तुम्ही आणला त्याला गाडी ज्या टायमाला जमली त्या टायमाला बऱ्याच जणांना असं वाटलं की गाडी पराभव होईल आपला कारण का ती गाडी सुद्धा एक नंबर पळत होती तुम्हाला स्वतःला माहिती दोन नंबर मध्ये गाडी चांगला स्पीड आहे अतिशय त्यांना तर ज्या टायमाला गाडी खाली गेल्यानंतर बघा लोक कमेंट्स करतच असतात की गाडी हरेल वगैरे असत आपण ऐकायचं असतं बरेच काय ते बरेच जण बोलले की गाडी मार खाईल कारण का एवढ्या दिवसानंतर कोणी मैदानात आल्यानंतर कोणी सुद्धा बोलू शकतो की गाडी हारेल वगैरे असं पण बैलांनी त्याची स्वतःच्या जिद्दीवर आणि माझ्या आमचा योगी सुद्धा एक बैल पळून शरद होता दोन्ही बैल पळून आज त्यांनी ती गाडी जिंकून दाखवली आणि ज्या टायमाला सुटल्यानंतर गाडी लोक एकच बोलत असतात की काशी गेला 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 म्हणजे काशी गेला असंच पब्लिकचं उत्तर असतं आणि काशीने सर्वांची तोंड गप्प केलेली आहेत कारण का मागच्या अड्ड्यामध्ये त्याच अड्ड्यामध्ये त्याचा सर्वात मोठा पराभव झाला होता कारण पायाच्या आजारामुळं आमची चुकी आहे बैलाची चुकी नाहीये बैलाचा पाय दुखत असल्यानं सुद्धा आम्ही त्या दिवशी त्याला हकलला आणि त्या दिवशी आमचा पराभव झाला होता आणि सर्वात मोठी हार तिथे झाली होती आणि विजयाचा गुलाल सुद्धा त्यांनी त्याच महिन्यानं आम्हाला मिळून दिला याचा सर्वात मोठा आम्हाला आनंद आहे म्हणजे त्यांनी आज दाखवून दिला की मी तुमच्यासाठी नेहमी उभा राहील तो आमच्यासाठी माझे वडील मोहनशेठ राऊत क्षेत्रामधलं एक नामांकित होते आज वडील गेल्यानंतर आम्ही जो आमचा शर्यतीचा वारसा असू दे राजकारणाचा वारसा असू दे आम्ही तो तसाच चालू ठेवला आम्ही शर्यती क्षेत्र हा बंद करणार होतो आमचे वडील गेल्यानंतर कारण जो माणूस हौशी होता आणि घराचा मेन खांब होता ते गेल्यानंतर आपली हाऊस ही निघून जाते पण आमचे काका प्रवीण भाऊ राऊत यांनी सांगितलं की मोहनदादाचा जो शोक आहे हा आपण कायमस्वरूपी चालू ठेवला हो पाहिजे कारण का मोहनदादाची ओळख जी होती ती आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये होते आज जी मला इज्जत मिळते ती माझ्या वडिलांमुळे मला इज्जत मिळते पूर्ण आमच्या राऊत कुटुंबाला आमच्या वडिलांमुळे इज्जत मिळते कारण का आज जर आम्ही शोक बंद केला असता आज जी नवी पिढी बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याला मोहन राऊत हे काळ नसते त्याच्यासाठी आम्ही आमचा शोक चालू ठेवलेला आहे आणि आमच्या मध्ये आज एवढे वर्ष झाले कधी कोणाशी आम्ही भांडण करत नाही सर्वांशी आमच्या मैत्रीखी शर्यती होतात तसेच आमचे आज स्वर्गीय पंढरीशेठ फडके हे सुद्धा आमचे जवळचे खूप होते पंढरीशेठ असं व्यक्तिमत्व होत आज मी त्यांच्या नातवांप्रमाणे पण ते मला एकदम आदाराने शेठ बोलत मालक बोलत असे एवढे आधार दिलदार व्यक्तिमत्व होतं पंढरीशेठ पंढरीशेठ सारखा माणूस होणेच नाही या बैलगाड क्षेत्रामध्ये माझ्या किती वेळा पंढरीशेठच्या शर्यती झाल्या पण शर्यत झाल्यानंतर मला संध्याकाळी ते कधी कधी फोन करायचे मी स्वतः हरल्यानंतर की राग मानू नका पोरांनी जल्लोष केलाय त्या पोरांच्या काय बोला आप्पा तसा काही नाही मी त्यांना आप्पा बनत होतो लाडानी तर आप्पा बोललो तसा काही नाहीये तुम्ही आमचे वरिष्ठ आहेत तुमचा आदर आम्हाला नेहमी आम्ही करत राहू आम्हाला आनंद म्हणजे हरण्याचा काही विषय नाही तुम्ही जिथले त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन आपली शर्त होत राहील तुम्ही आज हरतील उद्या मी जितेल उद्या मी जिथल्यानंतर मी तुम्ही हरतील असं होत राहतं बैलगाडी क्षेत्रामध्ये पण तुम्हाला खरं सांगतो पंढरीशेठ गेल्यानंतर बैलगाड्या क्षेत्रामध्ये मजाच निघून गेलेली अ व्यक्तिमत्व असं होत की अशा व्यक्ती होणारच नाही हो बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलाची किंमत किती पण असू दे सारखे जिद्दी होते आम्ही सुद्धा बैलाची कधीच किंमत बघत नाही एकदा आपल्याला बैल पटला आणि तो बैल घ्यायचा असू दे त्यासाठी किती पैसे जाऊ दे आपण बैल घेणार तसे ते पण सुद्धा आणि आम्ही पण सुद्धा तसे जाऊ मला वाटतं आज आपल्या काशीचा गुलाल झालाय ना तर असते तर नक्की तुम्हाला एक फोन आला असता शंभर टक्के आप्पा मला मागे फोन केला होता दोन वर्षापूर्वी तेव्हा काशी आपला फार चांगला असा पाहायचा त्यांच्या बादलमध्ये काशीला आकलायचं होता उसाटण्याला एक मैदान होणार होता त्या टायमाला मला फोन केला होता की आपली गाडी अशीशी पळूया पण मी आपल्याला त्या टायमाला शब्द सुद्धा दिला होता की आप्पा आपण शंभर टक्के ती गाडी पळू पण माझा परेशर शंकर आणि काशी हो ही गाडी अतिशय चांगली पळत होती पण आप्पाला मी शब्द सुद्धा आप्पा ही गाडी झाल्यानंतर मी तुम्हाला देईल पण अंधार बंद काशी आणि बादल गाडी भरपूर असते सोबतीला ना मित्र असतात आपले सहकारी असतात सोबत जे आपली मेहनत घेणारी मुलं असतात त्यांच्याविषयी काय सांगा आमचे सर्व कुटुंब माझा भाऊ सचिन राऊत आमचा सर्वात अख्खा नियोजन पूर्ण बघणारा माझा मित्र माझा भाऊ हर्षद दळवी आमचा संदीप राऊत असेल आमचा उमेश राऊत असा माझा प्रतीक राऊत असेल आमचा आज माझा जो थापा आहे जसा बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे थापा होता तसा माझ्याकडे सुद्धा थापा आहे आणि तो पोरगा अक्का बैलांची माझी कामं करतो म्हणजे माझ्या एवढा जीव लावतो बैलांना सुद्धा जीव लावतो आणि एकदम तो पण आमच्या घरातल्या प्रमाणेच आहे आणि माझा प्र आमचा उमेश असेल आमचे बबलू असेल सर्व आमची टीम पूर्ण राऊत कुटुंब आणि आमचे प्रकाश बाबा असतील माझे मोठे काका त्यानंतर माझा मित्र परिवार आज तुम्हाला सांगतो ठाणा मध्ये माझा खूप मित्र परिवार आहे माझे मिलिंद शेठ असतील जय शेठ पाटील सोनारपाडा असेल आपले गितेश काल्यान असेल किरण म्हात्रे असतील श्री शेठ पाटील असतील अंबरनाथचे भंगारपाडावाले असतील पाले बुद्रुकवाले असतील खूप माझा मोठा परिवार आहे या बैलगड मध्ये त्यांचे आणि माझे संबंध खूप जिवाळ्याचे संबंध आहे नक्कीच ना एक आपल्याला एक पद पण आहे आणि त्या पदाचा कुठं ना कुठं आपण चांगला एक विशेष लोकांसाठी लाभ पण केला आहे कारण आज आपल्या माध्यमातून जल्लोष न बघायला भेटला कसं आहे आपले जर रायगड ठाण्याचे अध्यक्ष संदीप भाई माई हे माझ्या वडिलांचे मित्र आहेत त्यांनी आज काय म्हणाले की मोहन गेल्यानंतर मोहनशेठचा वारसा हा कसा चालवेल कारण का बैलगड क्षेत्रामध्ये मोहनशेठचा वारसा कसा चालेल तर त्यांचा चाले। ते मुलगा हा चालू शकतो त्यांनी त्यासाठी ते मला त्यांनी पद दिलेलं आहे मनाचा मोठापणा करून माझ्या रायगड ठाण्याने माझ्या मुंबईने मला तर मनाचा त्यांच्या मनाचा मोठापणा करून की आकाश हा पद सांभाळू शकतो कुठेही त्याचा पदाचा गैरवापर न करता तो पद नीट व्यवस्थित चालवू शकतो मी तुम्ही बघताय मी सर, मी माझा खेळ हा एकच नंबराचा असतो एक नंबरचा मी असं कोणाला हिणून म्हणत नाही पण आम्हाला खेळ हा एकच नंबराचा नसतो कारण का बैला आपली एक नंबराची आप तर खेळ पण एक नंबराचाच होतो तर सर्वात मोठमोठ्या बिंजोड आम्ही केलेल्या आहेत आत्ताही सुद्धा आजची बिंजोड मोठी केलेली आहे पण कधीही जल्लोष करायचा नसतो कारण का आपण जल्लोष केल्यानंतर समोरचाही तसाच जल्लोष करतो समोर त्यांनी जल्लोष केल्यानंतर त्याच्यामध्ये वादविवाद निवडून तर आपण त्यासाठी जल्लोष करायचा नाही आपल्या बैलानो गुलाल टाकल्यानंतर आपण दोन हात वरती करून छकड्यावर उभ्या राहिल्यानंतर जो आनंद आहे तो जल्लोष करून कपडे काढून वाघ आला सिंह सिंह बोलण्यामध्ये जो आनंद आहे ते दोन हात आप जे आपले वरती विजयाचे करून तो जो आनंद आहे त्याच्या पुढे आनंद कुठला नक्कीच ना आपला आदर्श भरपूर सारे मुंबईचे गारामाला घेतात आज आम्ही ज्यांची बाईट घेतो ना नक्की ते सुद्धा सांगतात की आज आम्हाला जल्लोष नाही करायचा कारण आज आमची बैल पलतात उद्या नाही पळाली तर आम्हाला कदाचित खाली बघावं लागेल त्याच्यासाठी आम्ही जल्लोष करीत भेटला गोलाल तर थोडासा आनंद करायचा घरी यायचा आणि आपले मुंबई मधला खेळ ना आपल्या संघटनेमुळे खूप चांगला आलाय संघटनेने आता मी दोन ना, दोन अडीच महिने मी मैदानात नव्हतो कारण बैलांना दुखापत झाल्यामुळे आजार पण आल्यामुळे मी दोन अडीच महिन्यात नव्हतो त्यामुळे बैला असल्यावर मी मैदानात असतो पण त्याच्यानंतर विषय असा झाला की आपले जे अध्यक्ष असतील संदीप भाईमाली कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष असतील माझे खास जीवा भावाचे भाऊ सारखे विजयदाता खानावकर हो आणि त्याच्यानंतर आपले नंदराज शेड असतील पप्पू शेड असतील आप भागी आपले आप्पा असतील कर्जतचे कुशिवलीचे हे सर्व आमची टीम आणि सर्व खजिनदार अविनाश पवार असतील सर्व एकदम मिळून आणि एकदम जोमाने संगोपने काम करत असतात कारण का संघटनेची जबाबदारी ज्या टायमाला येते त्या टायमाला आपली घरातलेली जबाबदारी अशी कुटुंब प्रमुख म्हणून संघटना ही पार पडत असते कुठलाही गैरवापर न होता आज अड्ड्यामध्ये बघा आम्ही सुद्धा असे काही नियमावली लावलेले आहेत की जल्लोष हा थोडक्यात करा एखाद्याला त्या जल्लोषाने भांडणं नको होऊ दे म्हणून हलगीवाले सुद्धा बंद केलेले कारण मागच्या काळामध्ये हलगीवाले ज्या टायमाला हलगी वाजवतात त्या <coughs> टायमाला जी मुलं असतात मुलं आनंदाच्या भरामध्ये दे नाचतात एडी कपडे बिपडे काढून त्याच्यामुळे वाद निर्माण होतो हलगी सुद्धा आपण बंद केलेली जो धाग्यावरचा निर्णय असेल सुताला टच तोंड झाल्यानंतर बैठ्याचा त्याला विन देण्यात येते म्हणजे असे बरेचसे असे नियम आहेत खूप असे नियम केलेले की त्याच्यामुळे तुम्ही बघता एक वर्ष होईल की एक वर्षामध्ये एकही बैलगाडी क्षेत्रामध्ये आपला मांडत नाही कारण का संघटना निर्माण करणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि संघटना चालवणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि सर्व मुंबईचा या संघटनेला सपोर्ट आहे संघटनेला सर्वजण मुंबई सपोर्ट करते कोणीही संघटनेच्या विरोधात जाऊन काम करत नाही नक्कीच जाता शेवटचा प्रश्न विचारेन कारण तुम्हाला पण आता जायचं आहे जसं आपला काशीचा कमबॅक झाला तसा आपल्या सुंदरचा कधी कमबॅक होईल माझा वाद तो पण आहे सुंदर तुम्हाला सांगतो सुंदरनी आज मुंबईमध्ये माझा काशी ज्या ला नव्हता त्या टायमाला सुंदरनी माझ्या ज्या ज्या शर्यती काशीला दोघा तिकांनी आरवल्यानंतर सुंदरनी त्यांना सर्वांना पराभव केलेला आहे आणि माझा अतिशय जिद्दीचा बैल माझा सुंदर आहे कारण का त्यांनी आज तुम्ही बघता एकही मध्ये गाडी ठेवलेली नाहीये सर्व गाड्यांना पराभव केलेला आहे आज तो जरी आजारी असलाय तरी तो गुलालातच गुलालातच आहे आणि अजून पराभव झालेला नाहीये तो गुलालाच आहे अजून तो म्हणजे काय अजून त्याचा पराभव झालेला नाहीये त्याची अशी त्याला पण सुद्धा दुखापत आहे त्याला आतून दुखापत आहे पोटामध्ये त्याच्यामुळे त्याला आपण काढला नाहीये पण याच्या दोन चार मैदानामध्ये तोही सुद्धा दिसेल कारण त्याचा कमबॅक हा सर्वात मोठा असेल नक्कीच ना आपल्या माध्यमातून माग एक कोसळण्या मैदानामध्ये महाराष्ट्राचा टॉप वन बैल जो आपण मानतो त्याला तो बैल सुद्धा आपण उतरवला हो आपले आमचे जे मित्र आहेत सर्जराव पाटील त्यांचा बैल जो आमचा लखन आहे हा मी मागच्या आड्ड्यामध्ये उतरवला होता कारण का बैलांना खरतुक आल्यामुळं आपण भाऊ प्रवीण भाऊ असे बोलले की बैल आड्यात उतरू त्याच्यानंतर माझा मित्र हर्षद दळवी हा स्वतः जालन्याला जाऊन त्यांचे सर्व काही बोलून आणि मग तो बैल आम्ही लखन बैल हा मुंबईवाल्यांनी बऱ्याचशा जणांनी एक फोन केले होते की बैल आम्हाला पाहिजे म्हणून पण कसं असतं कुठेतरी माणसाची मन जुळायला लागतात तसे आमची आणि त्यांचे मन जुळले आणि घरासारखे संबंध झालेले आहेत त्याच्यासाठी तो बैल आमच्याकडे मुंबईमध्ये आला मुंबईमध्ये आला आणि त्या मुंबईमध्ये येऊन सुद्धा त्यांनी एक नंबरची शर्यत केलेली आणि त्याच्याबरोबर माझे हेडुसनाचे आमचे संतोष मामा आहेत त्यांचा सुंदर त्यांनी सुद्धा आम्हाला एक दोस्तीदारी ह्याच्यानी बैल दिलेला आहे कारण का घाटावरून कुठलाही बैल आल्यानंतर मुंबईमधला एक नंबर बैल कुणालाही देत दिला जात नाही त्यांनी मला एक दोस्ती खातिर आणि एक माझ्या वडिलांच्या ह्याच्यामुळे त्यांनी मला तो बैल दिला आणि त्या दिवशी मी एक नंबरची शर्यत केलेली आणि मुंबईमध्ये सर्वात असं सर्वात त्याच जे बक्षीस असतं ज्या बैलाचं जा त्याला मी एवढं यो, मोठं बक्षीस दिलं की ते आजपर्यंत मध्ये कुणी दिलेलं नाही कारण की आपली जिद्द असते त्या पोटी त्या बैलाला मी तेवढे पैसे दिलेले आजचा गुलाल झाला आपला खूप खूप अभिनंदन आणि माझ्या काय चॅनल कडून नेहमी शुभेच्छा असतील आपला काशी सुंदर आपल्या दावणीला जे पण बैल ना ती नेहमी गुलालात राहू धन्यवाद तुम्ही सुद्धा आज पूर्ण मैदान होऊन तर तुम्ही सुद्धा माझी आपल्या वाड्यावर आलते तर तुम्ही सुद्धा बैलांची मुलाखत घेण्यासाठी आणि माझ्यासाठी तुम्ही इथे उपस्थित आले त्यासाठी तुमचे धन्यवाद खूप खूप आभार चालेल